पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचं दीक्षांत संचलन आज होत आहे. एनडीएतील खडतर प्रशिक्षणानंतर एनडीएची एकशे सत्तेचाळीसवी तुकडी प्रत्यक्ष देशसेवेसाठी भारतीय संरक्षण दलात दाखल होणार आहे. एनडीएतील खेत्रपाल मैदानावर हा शानदार सोहळा संपन्न होत आहे. देशाचे हवाई दल प्रमुख एअर चीफ मार्शल अमरप्रीत सिंग दीक्षांत संचलनाचं निरीक्षण करणार आहेत. लष्करी शिस्त, सेवाभावाने राष्ट्रभक्तीचं दर्शन या सोहळ्यातून घडतं. लष्करी हेलिकॉप्टर्स तसेच लढाऊ विमानाची सलामी हे या सोहळ्याचं विशेष आकर्षण असतं. एनडीएतील प्रशिक्षणादरम्यान विशेष कामगिरी केलेल्या कडेट्सचा याप्रसंगी पदक घेऊन गौरव करण्यात येतो. दीक्षांत संचलनाचा हा सोहळा कडेट्ससाठी स्वप्नपूर्तीचा अनुभव असतो. इथून बाहेर पडल्यानंतर ते सैन्यदलात अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. देशवासियांसाठी हा मोठा अभिमानाचा क्षण म्हणता येईल. दीक्षांत संचलनाच्या निमित्ताने सूर्यकिरण हेलिकॉप्टरची चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करण्यात येणार आहे. दीक्षांत संचालन सोहळा सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सध्या सर्वत्र पाहिला जात असून प्रत्येकाला या क्षणाचा अभिमान वाटत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.